मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांका रात्री railway दिलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. हेमांगी असा ह्या आपल्या सबस्क्रायबरांचं नाव असा आणि ते kudal वरसून ठाण्याक जावक निघाले होते. पण रात्री railway त जो काय अनुभव त्यांनी घेतल्याने तो इतको भयंकर असा की तुमका ही गोष्ट ऐकल्यावर ता समजातच. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. माझं नाव हेमांगी. आज मी तुमका माका एक इलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. तरी साधारण 2013 साली माझ्यासोबत ही घटना घडली होती. तेव्हा माझं शिक्षण पूर्ण झाला होता आणि शिक्षण झाल्यानंतर मी ठाण्यात नोकरीसाठी इलो होतोय आणि थंय माझी एक मैत्रीण होती, तिच्याकडेच मी रवायचंय. बाकी माझं संपूर्ण कुटुंब ह्या गावाकडेच होता, म्हणजे माझी आई, पप्पा आणि माझो एक छोटो भाव असा आमच्या चौघा जणांचं कुटुंब होता. मी ठाण्यात गेल्यानंतर 2-3 इंटरव्ह्यू दिलंय, पण तुमका तर माहिती असातच, एक इंटरव्ह्यू देऊन होत नाही. जेवढे जमतील तेवढे इंटरव्ह्यू दिलेले बरे असतात. त्यामुळे जय काही संधी गावात त्या त्या ठिकाणी मी इंटरव्ह्यू देऊन येत होतंय. म्हणजे एखादी नोकरी पहिली गावली तर बरा होयत, तेवढंच अनुभवसुद्धा गावात ह्या हेतून मी इंटरव्ह्यू देत होतोय. पण माका तशी नोकरी सापडत नाही होती. पण त्या दरम्यानच रक्षाबंधन जवळ येत होता आणि माझ्या भावाक राखी बांधणं तर गरजेचा आणि सुट्टीसुद्धा होती. म्हणून मग मी train पकडलंय आणि रक्षाबंधनाच्या 2-3 दिवस आधी मी आपल्या गावाकडे निघालेलंय. चांगले 1-2 दिवस रवलंय. रक्षाबंधन होता, भावाक मस्त राखी बांधलंय. पण रक्षाबंधनाच्या दिवशी दुपारी माका एक मेसेज इलो. माका असा समजला की मी एका ठिकाणी इंटरव्ह्यू दिलं होतंय, थंय माझी निवड झाली आणि त्यांनी उद्याच कागदपत्र घेऊन बोलवलेला होता. ता सगळा बघून पहिल्यांदा माका आनंद झालो. पण नंतर जेव्हा मी विचार केलाय की आता जायचा कसा, म्हणजे मी तेव्हा गावाकडे होतोय, म्हणजे रातोरातच माका जावचं लागणार होता. त्यामुळे काय करू तर माका समजानाय. म्हणून मी आपल्या पप्पांका सांगितलंय की असं असं विषय हा, काय करू.
तसे आई पप्पा आपले विचार करूक लागले की आता करायचा काय, नोकरी तर हवी आणि अशी नोकरी सहसा तेव्हा गावत नाही होती. अनायसे आता नोकरी गावता म्हटल्यामुळे ते म्हणाले कसं तरी आता जाऊक होया. म्हणून ते माका विचारूक लागले की आता रातची खंयची train हा काय बघ, म्हणजे सकाळपर्यंत तू mumbai क पोचशील. तसं मी आपल्या train बघूक लागलोय, पण तुमका तर माहिती आसा train का किती गर्दी असता ती. सहसा त्याच दिवसाचे तिकटी असे गावत नाय. मी बघितलंय पण सगळे कोकण कन्या तुतारी ह्या रेल्वेंचे तिकटी फूल होते, ते काय माका गावले नाय. पण तेवढ्यात माका एक स्पेशल train गावली जी काही ठराविकच वाराक सुटायची आणि नेमकी त्याच दिवशी रात्री ती मडगाववरसून CSTक जाणारी होती आणि नेमकी तिकटीसुद्धा रिकामी होते. जसं माका ह्या समजला तसं मी अजिबात वेळ न काढता पटकन त्या रेल्वेची तिकीट काढलंय. एकच तिकीट असल्यामुळे माका ती गावलीसुद्धा. स्लीपरची तिकीट होती त्यामुळे झोपानच जावचा होता. तसो काय प्रश्न नाही होतो. प्रश्न एवढोच होतो की रात्रीची ती railway होती आणि एकट्या मुलीन जाणं ह्या काय योग्य वाटत नाही होता. आई पप्पा म्हणत होते की तुका आता एकट्याक कसा पाठव. पप्पा म्हणा होते की मी येते तुझ्यासोबत, पण त्यांची परत गावाकडे नोकरी असायची, त्यामुळे त्यांका अशी ऐन टायमाक सुट्टी मिळत नाही होती. म्हणून मग मी म्हटले की तशी काय गरज नाही, बाकीची लोकं असतली, त्यामुळे मी जाईन एकटा. तसं पण नोकरी गरजेची होती, नाहीतर मी गेलो येत नसतंय. पण जेव्हा माका तिकीट गावली तेव्हाच मी म्हणत होतंय की नशीब, माझ्या नशिबासारखी तिकीट गावली, माझं नशीब चांगलं असा. पण तेव्हा माका ह्या माहिती नाही होता की माझा नशीब तेव्हा चांगला नाही वाईट होता. पण ह्याची तेव्हा माका कायच कल्पना नाही होती. मी तेव्हा खूप आनंदी होतोय. आईन मस्त सगळी तयारी वगैरे केल्यान, बॅग वगैरे मी भरलंय. तरी रात्री 10:30च्या दरम्यान ती train kudal का येणार होती आणि kudal स्टेशनवरसूनच मी त्या रेल्वेत चढणार होतोय आणि ठाण्याक उतरणार होतोय. माका पप्पा रात्री स्टेशनवर सोडू गेले. पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांका माहिती असातच की हे स्पेशल train असतात ते कधीच टायमार येत नाही. 10:30चो थंय वेळ होतो, पण ती train जवळजवळ 11:30 11:45 kudal स्टेशनवर इली. पप्पा तेव्हा माझ्यासोबत होते. जशी train येता तसं मी आपल्या त्या ट्रेनमध्ये बसलोय. पप्पाने माका सीटवर नेऊन बसवल्याने आणि मग त्यानंतर ते आपल्या घराकडे जाऊक निघाले. मी त्यांका म्हणाले की काय काळजी करू नको, मी पोचल्यावर फोन वगैरे करतोय. मग ते आपले गेले आणि मी आपल्या सीटवर बसान होतोय. माझं जेवण वगैरे तर झालेला, त्यामुळे काय जेवचो प्रश्न नाही होतो, नुसता झोपाचाच होता. तशी माझी सीट खालचीच होती, म्हणजे साईड लोअर तुमका माहिती असा तर. आणि बाकी पुढचे सगळे सीटी रिकामी होते. म्हणजे तसा बघूक गेला तर आमचो संपूर्ण डबच रिकामी होतो, काही ठराविकच माणसं होती. मी आपल्या सीटवर बसान मोबाईल चाळीत होतोय. तरी 5-1 मिनटान ती train सुटली आणि जशी ती train सुटता तशी अचानक एक बाई एका ल्हानशा पोराक घेवन माझ्या बरोबर समोरच्या सीटवर येवन बसली. म्हाका समजाक नाय ती अचानक खंयसून इली, पण तेव्हा काय मी एवढं लक्ष देवक नाय. म्हाजो लक्ष मोबायलारच होतो.
पण नंतर नंतर माझ्या एक गोष्ट लक्षात इली की ती बाई एकटक नुसती माझ्याकडेच बघी होती. माका समजना की तिका काय झाला. म्हणजे जेव्हा जेव्हा मी तिच्याकडे बघायचंय तेव्हा ती माझ्याकडेच बघताना माका गावायची. म्हणजे पहिल्या पहिल्यांदा मी काय एवढं लक्ष देऊक नाय, पण नंतर नंतर या सारख्या सारख्या होऊक लागला. तसं मी आपल्या मनात विचार करूक लागलोय की ह्या बाईक नेमका वया काय, काय बोलायचं असात काय. पण ती काय तशी बोलत नाही होती. मी आपल्या मनातच म्हणत होतोय. जेव्हा जेव्हा ती माझ्याकडे बघायची तेव्हा मी आपल्या हसायचंय आणि मोबाईलात बघायचंय, असाच माझा चालू होता. बघता बघता कणकवली स्टेशन इला, थंय काही माणसं चढली आणि ते वरचे सिटी होते त्याच्यावर आपापले ते जाऊन झोपले. म्हणजे माझा जो कोच होतो तो हळूहळू भराक लागलो. म्हणजे फक्त माझ्या वरची सीट आणि माझ्या समोरचे खालचे 2 सीटी हे फक्त रिकामी होते, बाकी सगळे भरलेले आणि सगळे पुरुषच होते. पण खाली बाई बसलेली असल्यामुळे थोडं माझ्या जीवात जीव इलो की कोणतरी माझ्यासोबत असा. पण ती बाई मात्र माका जरा विचित्रच वाटा होती. पण मी म्हटले मरांदे काहीतरी असात तिचा. पण ती एकटक नुसती खिडकीवर बसान नुसती माझ्याकडेच बघत होती. माका काय सोना लागला होता काय माहिती. नंतर बघता बघता कणकवली स्टेशनवरसून आमची ती train सुटली आणि पुढे आम्ही निघालो. जशी थंयसून पुढे जरा train जाता तसे TC काका इले आणि सगळ्यांचे तिकटी चेक करूक लागले. त्यांनी माझी तिकीट बघितल्याने, वरच्या सगळ्यांची तिकटी बघितल्याने, पण खाली बसलेली जी बाई होती त्या बाईची तिकीट काय त्यांनी बघूक नाय. मी आपला विचार करतोय ह्या बाईचं तिकीट नाही की ते बघूक, बाकी सगळ्यांचे बघितल्याने आणि ती बाई तशी गरीबच दिसा होती. मी म्हटलंय की कदाचित हिच्याकडे लहान बाळ वगैरे असा म्हणून काकांनी तिकीट चेक करूक नसात, नाहीतर ती आता खंय जातली ह्या पोराक घेवन. मग बघता बघता 1 वगैरे वाजत इलो आणि म्हाका झोपाव येवंक लागली होती. म्हणून मग मी मोबाईल ठेवलंय आणि झोपाची तयारी करूक लागलोय. पण railway त बसान इतको वेळ म्हाका झालो होतो, पण ती बाई त्याच जागेवर बसान एकटक माझ्याकडेच अशी रागान बघल्यासारखी वाटा होती. मी तिचं काय बिनसलं होते म्हाका नाही माहिती. पण शेवटी मग मी म्हटले मरांदे मी झोपतोय. आणि तोपर्यंत सगळ्यांनी लाईटीव काढूक घेतल्याने फक्त निळी लाईट छोटीशी चालू होती आणि त्या प्रकाशात एवढा काय माका दिसत नाही होता. पण ती खाली बसलेली बाई मात्र माझ्याकडेच बघता ह्या मात्र माका दिसत होता, कारण तिचे डोळे वेगळेच कसे तरी चमकत होते. मग मी आपली तिच्याकडे पाठ केलंय आणि झोपाक लागलोय. तरी अर्धो पाऊण तास झालो असात आणि माझो डोळो लागलो होतो. पण तेवढ्यात माझ्या पायाक कोणतरी स्पर्श केल्यासारखं माका जाणवला. जसं माका जाणवता तसं मी लगेच जागा झालंय आणि पायाखाली बघूक लागलोय. तर माझ्या पायाखाली तर कोण नाही होता ना आजूबाजूक कोण होता. पण मी त्या दिशेन वळान बघतोय तर अजून ती बाई त्याच खिडकीवर बसान माझ्याकडेच बघित होती. माका तेव्हा तर समजला की ही बाई काहीतरी विचित्रच असा आणि तिच्या हातात एक लहान बाळ होता जा इल्यापासून एकदा रडाक नाय. आणि शक्यतो लहान बाळा असे रेल्वेमध्ये रडतात, मग एकदम शांत कसा काय बसान होता, अगदी काय आवाजच त्याच्या तोंडासून येत नाही होतो. आणि ना त्या पोरान कधी काय हालचाल करूक. असा गप्प पोर मी माझ्या जीवनात पहिल्यांदाच बघितलं होतं. म्हणजे तेव्हा अक्षरशः माझ्या डोक्यात येऊक लागला की ह्या पोर जित्ता हा की नाही. पण मी तेव्हा स्वतः कसा बसा तरी धीर देत होतंय की असं नको ते विचार करू नको, असं मी स्वतःकच समजवीत होतंय. पण तेव्हा भीती मात्र माका वाटाक लागली होती त्या बाईची आणि त्या पोराची. मी आपल्या परत तिच्याकडे दुर्लक्ष करून झोपाक लागलोय. त्यानंतर बरोच वेळ निघान गेलो आणि मी परत झोपलो होतोय. पण रात्री 2:30-3च्या दरम्यान माका अचानक जाग गेली. म्हणजे train का एक झटको बसलो आणि ती थांबली. जशी train थांबता तसं मी उठलोय आणि वळान बघूक लागलोय. जसं मी वळान बघतोय तर माझ्या समोरच्या खालच्या सीटवर कोणतरी येऊन झोपला होता. म्हणजे मगातपासून जी लहान बाळाक घेऊन बसलेली बाई होती त्या सीटवर कोणतरी दुसरा येऊन झोपलेला. म्हणजे ते त्यांचे सीट होते आणि ही बाई अशीच बसलेली या माका तेव्हा समजला. पण मी आपल्या मनात मनाक लागलं की बरा आला, ती बाई तरी निदान गेली. माका ती जरा विचित्रच वाटा होती. जरा माझ्या थोडं जीवात जीव इलो. आता जाग गेली म्हटलं वायच पाणी पिऊया म्हणून मी उठान बसलोय आणि पाण्याची बॉटल घेऊक म्हणून मी सीट खाली वाकलोय. पण जसं मी खाली बघतोय तर माझ्या सीटच्या खाली ती बाई त्या पोराक घेऊन टेकान बसली होती आणि अशी घापकन मान वर करून ती माझ्याकडे बघूक लागली. तेव्हा तर अक्षरशः माझ्या पायाखालचीच जमीनच सरकली. मी थंय धसकोच खालोय, कारण माका वाटलेला की ती बाई खंयतरी दुसरीकडे गेली असत आणि असं सीटच्या खाली कोण बसता. माका तेव्हा काय सुधराकत नाय. माका तर इतको धक्को बसलो की मी थंय जागीच बेशुद्ध काय काय झाले माका कळालाच नाय. कारण माका पुढचं आठवतच नाही होतं की माझ्यासोबत पुढे काय घडला. कारण माका सरळ सकाळी जाग गेली. म्हणजे मी पाणी घेऊसाठी खाली वाकलोय, त्या बाईक बघितलंय आणि मी मोठ्यान आरडले की काय केले माका माहिती नाय. पण जेव्हा मी सकाळी उठान बघितलंय तर मात्र ती बाई माका खंय दिसाक नाय. पण माका उठलेला बघून माझ्या समोरच्याच खालच्या सीटवर एक जोडप्या बसलेला माका दिसला आणि त्यातली पोरगी माका उठलेला बघून माका म्हणाक लागली, काय ग बरी आहेस ना? म्हणजे माका तेव्हा काय समजाक नाय, पण मी आपल्या म्हटले होय होय बरी आहे. तशी ती माका म्हणाली, काय रात्री स्वप्न वगैरे बघितलंस का? नाही, मध्येच तू ओरडलीस म्हणून विचारलं. तेव्हा जरा मी घाबरलोय आणि तिका विचारूक लागलोय, अहो काल रात्री इथे खाली एक बाई बसली होती का लहान पोराला घेऊन? त्यावर ती माका म्हणाली, नाही, अशी कोण बाई नाही होती, रिकामी होत्या दोन्ही सिटी. माका तर तेव्हा काय सुधराकत नाही. मी तेंका परत विचारलंय की तुमका अशी एक बाई लहान पोर हातात घेऊन हय खाली वगैरे बसलेली दिसाक नाही काय? पण ती म्हणाक लागली, नाही, आम्ही इल्यापासून आमका अशी कोण बाई दिसाक नाही. तिच्यासोबत जो पोरगो होतो तो म्हणाक लागलो, कोण नाही होता हय खाली, रिकामी होते सिटी. तेव्हा मात्र माझी चांगलीच तणतणली. म्हणजे ती बाई माका इल्यापासूनच विचित्र वाटा आणि त्यात करून ह्या सगळं ऐकल्यानंतर माका समजला की ती बाई फक्त माकाच दिसत होती. तेव्हा अक्षरशः मी उठान गटागटा आधी पाणी पिलंय आणि तेंका आता यातला काय सांगणार होतंय मी गप्पच रवलंय. जसं thane स्टेशन इला तसं मी उतरलंय आणि मैत्रिणीच्या घराकडे गेलंय आणि थंय गेल्यानंतर तिका ह्यो सगळो घडलेलो प्रकार मी सांगितलंय. माझी ही सगळी गोष्ट ऐकून माझी मैत्रीणसुद्धा चांगलीच हादरान गेली. तिने सगळ्यात आधी माका अंगार वगैरे लावल्यान आणि ती म्हणाली, आज आपण आधी मंदिरात जाऊन येऊया, उगाच या करता दोन नको. मी आधी घरच्यांका काय सांगाक नाय. संध्याकाळी आम्ही मंदिरात वगैरे गेलो, थंयचो प्रसाद घेतलो, अंगार वगैरे लावलो आणि त्यानंतर घराकडे इलो आणि जे कागदपत्र वगैरे जमा करूचे होते ते दुपारीच मी करून इलोय आणि माका थंय नोकरीसुद्धा लागली होती. आणि आनंदाची बातमी मी संध्याकाळी घराकडे फोन करून सांगितलंय. पण ह्या आनंदाच्या क्षणी रात्रीचो तो भयंकर किस्सो माझ्या आईवडिलांका सांगणं माका तेव्हा योग्य वाटला नाय. उगाच ते काळजी करत बसतील म्हणून मी तेव्हा तेंका काय बोलाक नाय. पण त्या दिवशी रात्री मात्र माझ्या डोळ्याक डोळो काय लागत नाही होतो. सारखी ती बाई माझ्या स्वप्नात ये, म्हणजे भास होयत की काय होयत माका माहिती नाय, पण ती बाई मात्र नक्कीच काहीतरी विचित्र होते. कारण ती ना TC काकांका दिसली ना त्या खाली इलेल्या जोडप्याक, म्हणजे ती फक्त माकाच दिसली आणि असं होणं तर शक्यच नाही होता. म्हणजे ती बाई नक्की होती की ती अस्तित्वातच नाही होती हे अजूनपर्यंत माका समजलं नाही. पण त्या घडलेल्या घटनेन मी मात्र जबरदस्त घाबरलो होतोय. पण माझा नशीब चांगला की नंतर पुढे माका काय तसो त्रास झालो नाही. व्हायचो एक दोन दिवस माका भीती वाटा, पण नंतर नंतर मी ता सगळा विसरलंय आणि घरच्यांका मी तेव्हा काय एवढा बोलाक नाही. पण आता इतकी वर्षं झाली आणि त्यानंतर जेव्हा मी तेंका ह्या सांगाक लागलंय तेव्हा ते माका अक्षरशः ओरडाकत लागले की एवढा सगळा झाला आणि तुवें आमकां सांगाक सुद्दां नाय, कांयतरी झाला आसता तर. पण नशिबान तसा काय झाला नाय, देव माझ्या पाठीशी होतो म्हणून मी त्या रात्री थोडक्यात वाचलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो हेमांगी हे आपल्या सबस्क्रायबरांका इलेलो एक भयंकर सत्य अनुभव.
जो तुमका कसो वाटलो, ह्या सगळा तुमका काय वाटता, ती बाई कोण होते आणि तो सगळो काय प्रकार होतो त्या कमेंटमध्ये नक्की तुम्ही कळवू शकतास, म्हणजे इतरांका सुद्धा थोडी माहिती गावात. आणि असो काहीसो प्रकार तुम्ही देखील कधी अनुभवलास काय ता सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक मात्र विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका हे गोष्टी ऐकाक गावतील आणि ते असे रात्रीचे प्रवास करताना सावध राहतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.